बघा, डाळिंब आणलेला आहे मी, ताजं डाळिंब आहे. आता आपण ज्यूस बनवणार आहे डाळिंबाचा. आता हे सर्व कवच मी काढून टाकणार आहे. चला तर आता आपण मिक्सरमध्ये टाकून दिलेले आहेत डाळिंबाच्या बिया. इथे मी चाळणी ठेवली आहे, आता मी गाळून घेत आहे. तर आपण डाळिंबाचा ज्यूस गाळून घेऊया. अशा प्रकारे आपला डाळिंबाचा ज्यूस तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.